नमस्कार मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलेलो वासुंदेच्या मैदानामध्ये आणि या मैदानाचा फायनलचा गुलाल घेतलाय चिमण्यानं आणि गाडी प्रथमच जी नवीन खरेदी केली आहे त्या मालकांच्या नावानं गाडी पाहिली आणि पहिल्याच मैदानात चिमण्यानं नाराज नाही केलं आणि ज- जसा पळ पूर्वी होता त्याच पद्धतीनं आज पण पळ दाखवून फायनलचा गुलाल घेतला.
हो,
दादांना एवढा कॉन्फिडन्स होता, सकाळी म्हटलं बाईट घेऊया, दादा म्हटले फायनलचा गुलाल झाल्यावर आज बाईट घ्यायची. अं, आम्ही दादा नमस्कार.
नमस्ते.
अं, काय सांगाल, आज कशा पद्धतीने नियोजन करण्यात आलेलं?
आज काय नाही, त्या दिवशी आम्ही संभाजीनगरला एक मैदान केलं होतं.
बर.
त्याच्यानंतर ना चिक्या बी तिथं पळायला आला होता लखन बरोबर. तिथं आमची चर्चा झाली थोडी पायऱ्याबद्दल आणि नियोजन झालं, आज पळाली गाडी.
अं, एक प्रकारे अं, महाराष्ट्रातली विक्रमी खरेदी आहे, अं, त्याबद्दल काय सांगाल आणि कशा पद्धतीने नियोजन सर्व तर म्हणजे प्लॅनिंग कसं झालेलं की बाबा एवढं आपण इन्व्हेस्ट करतोय, अं, त्या बैलामध्ये काय पाहिलेलं? कारण कासेगावला तुमच्या गा- म्हणजे शंभूसोबत आपला चिमण्या पळालेला.
हो, काय विषय झाला होता, पहिल्यापासून संबंध आहेत आमचे शाकीरभाई नवाबभाई यांच्याशी. चिमण्या हा पहिला खोपडीचं मैदान होतं ना, खोपडीच्या मैदानात पाहिला होता मी आणि चर्चेत तेव्हापासूनच आमचं म्हणजे चालली होती चर्चा की बाबा चांगला पळतोय ते. त्याच्यानंतर ना काजाडमध्ये शंभूतून त्याचं पहिलं मैदान केलं आम्ही, तिथं दोन नंबर केला गाडीनी. आणि विचार असा केला की बाबा चला बैल घेऊ आपण, घरची गाडी पळेल या हिशोबाने सगळं नियोजन लावून त्याला आपण खरेदी केला. आणि त्याच्यानंतर ना आम्ही सगळेजण बसून काशेगावचं नियोजन केलं. काशेगावला गाडीने एक नंबर केला. त्याच्यानंतर ना पूर्ण म्हणजे माझा भाऊ आहे दिनेश बाडळे, परत नवाबभाई, शाकीरभाई, आम्ही सगळ्यांनी विचार केला आणि मग त्याच्यानंतर ना खरेदीचं नियोजन केलं आपण त्याच्यावर.
अं, दादा, आपण अं, एवढी रक्कम इन्व्हेस्ट करत असतो तेव्हा कुठेतरी आत्मविश्वास पण असतो त्या बैलावरती तुमचा आणि अं, धाडस पण म्हणावं लागेल एक प्रकारे.
हो.
ते ते कशा पद्धतीने झालं की बाबा अं, आपल्याला करायचंच ते म्हणजे घ्यायचंच बैल, हे केव्हा निर्णय झाला?
हो, काय विषय झाला, शाकीरभाईंनी आपले म्हणजे विश्वासातले लोक आले सगळे.
हा.
शाकीरभाईंनी नवाबभाईंनी एकच शब्द दिला, शेठ बैल हा कधी आमचा नाराज नाही करणार तुम्हाला, तुम्ही बिनधास्तपणे विषय करा, केला नाही केला तरी प्रॉब्लेम नाही, तुम्हाला पायऱ्याला बैल मिळत राहील.
बर. हा.
पण वैयक्तिक मलाच आवडल्यामुळं बैल आणि विश्वास म्हणजे एवढा मोठा आहे की त्यांनी फक्त शब्द टाकायचा ना आपण ऐकायचं, या हिशोबाने आम्ही म्हणजे विश्वासावर ते सगळं केलं. तिथं तो कितीला घेतला काय घेतला याच्यापेक्षा मोठी किंमत म्हणजे तो आमच्यात आहे तो विश्वास, आणि त्या विश्वासावरतीच आम्ही हे सगळं केलेलं आहे.
अं, आता ज्यावेळेस बैल आपण घेतो त्यावेळेस अं, संपूर्ण सामाजिक पण अं, प्रश्न निर्माण होतात, म्हणजे अं, जे मित्र परिवार झाला किंवा ज्यावेळेस अड्ड्यात येता तुम्ही, आता चिमण्याचे मालक म्हणून आता नाव घेताय तुमचं, अं, कसं वाटतंय म्हणजे काय फ- फरक दिसतोय?
हो. हो, चिमण्याचे मालक
आज पहिलंच मैदान आहे.
नाही आहेच ना. आता लागोपाठ सात मैदान मैदानांचा एक नंबरचा मानकरी येतो पुण्यामध्ये, आणि जो एक नंबरचा मानकरी असेल त्याचा मालक म्हणून घ्यायला शेवटी बरंच वाटणार ना, अभिमान बी वाटणार, अभिमान बी खूप मोठा वाटणार.
बर. हा, एक प्रकारे अभिमान म्हणावा लागेल शंभर. हा,
त्याच्यामुळं आनंद तर खूप होतोय आणि आला म्हणजे आपल्या नावावरती पळतोय, आपला झाला याचा खूप मोठा आनंद आहे आपल्याला.
बर, तो एक मोठा आनंद आहे म्हणावा लागेल.
हो
स्वप्न काय पाहिलंय का आता? हिंद केसरी तर झालायच, स्वप्न कसं बघताय? कारण तुम्ही म्हटलं घरची गाडी आता म्हणावं तेव्हा आपली घरची गाडी पळवायला मिळेल तुम्हाला, स्वप्न कसं पाहताय आता सध्या?
हो हो हो. स्वप्न काय त्याने घ्यायच्या अगोदरच पळालाय नावावरती, हिंद केसरी झालाय तो. हिंद केसरीच्या पुढचं स्वप्न मला वाटत नाही काय असेल म्हणून, आणि ते पूर्ण त्याने आधीच केलेलं आहे.
हा, केलेलं आहे.
हो, आणि ते बी दुसऱ्या बैलात पळून केलं असतं तर जरा वेगळं वाटलं असतं, पण घरच्याच बैलात पळाला आणि तो बी आपल्या घरी आला, घरच्याच गाडीचा हिंद केसरी झालाय तो.
बर,
त्यामुळं अपेक्षा काय अशालाही मोठ्या नाही, पळाव गुलालात राहावं बस एवढीच अपेक्षा आहे आपल्या.
असं बैल घेताना असं मनामध्ये झालं का की बाबा आपण बैल तर घेतोय पण एवढी इन्व्हेस्ट करून कसं होईल, पुढं काय होईल असं जाणवलं का? आणि घरच्यांकडून विरोध वगैरे झाले का अशी, म्हणजे काय?
कोणाकडून काय विरोध नाही केला, मी माझ्या मोठ्या भावाचा विचार घेतला, त्याच्यानंतर ना दोघांची चर्चा झाल्यानंतर ना घ्यायचा घ्यायचा एकदा तो महादेवाचा नंदी आणि तेवढा विश्वास आहे आपल्याला की तो कधी नाराज करू शकत नाही.
हा, नाराज करत
आणि पळाला नाही पळाला याच्यासाठी आम्ही घेतलाच नाही. पळतोय आज पळतोय तो खरा आहे, उद्याचं नशीब कोणी सांगितलं, तुम्ही आहे मी आहे नाही, हे शेवटी परमेश्वराच्या हातामध्ये. पण एकदा मनात विचार केल्यानंतर आम्ही त्या गोष्टीचा विचार करत नाही आणि घरातल्यांचा काही विरोध नाही, काय नाही, जे आहे ते सगळं मनमोकळेपणाने केलेलं आहे आपण.
म्हणजे जे आहे ते प्रेझेंट मध्ये आत्ता जगायचं आणि रॉयल जगायचं.
बस बस रॉयल जगायचं. उद्याचं काय, उद्याचं भविष्य कोणी कोणाचं सांगू शकत नाही.
बरोबर. दिनेश दादा पण आहेत आपल्यासमोर, जास्त बोलत नाहीत ते.
घ्या ना.
दिनेश दादा नमस्कार. काय आनंद आहे आज, चेहऱ्यावरती आनंद दिसतोय, खुलून दिसतोय एकदम. आणि गुलालाचं एक वेगळंच, बैलगाडी मालक त्या गुलालासाठी झटत असतोय आणि आज चिमण्यानं पहिल्याच मैदानात गुलाल घेतलाय.
मैदानात सकाळी आल्याच्या नंतर तुमचा फोन आला मला की बाईट घेऊया, बाईट घेऊया.
हा,
पण मी तुम्हाला म्हणलं सेमी पास झाल्याच्या नंतर आपण बाईट घेऊया, कारण त्यानंतर बाईट घेणं हा आनंद वेगळा असतो. बरोबर आहे ना?
बरोबर. आता आम्ही दादा म्हटले तसं सलग सात मैदानात एक नंबर केलाय, असं क्वचित घडतं म्हणजे असं सध्या चालू सीझनला, कारण उन्हाळ्याचे दिवस आहेत, माणसाला उन्हाळा सहन होत नाहीत, त्या जनावराबद्दल काय बोलायचं, म्हणजे एक प्रकार जी कन्सिस्टन्सी आहे ती जबरदस्त म्हणावं लागेल त्या बैलाबद्दल.
बरोबर. जनावराचा विषय कसा आहे, आता त्याला जपणं तर फार तेवढं गरजेचं आहे. शेवटी माणसाला त्रास होतो ते तर जनावर, मुक जनावर आहे, जेवढा जीव लावल तेवढं ते माणसांवर प्रेम करणारच ना.
एक चांगला निर्णय घेतला की तुम्ही त्याच दावणीला बैल ठेवताय, म्हणजे छत्रपती संभाजीनगरला, कारण काय होतं आपण बघतो की जर धावण चेंज झाली बैलाची तर कुठंतरी स्पीडवरती किंवा जसं माणसाची मानसिकता असते तशी बैलाची पण असते म्हणावं लागेल.
कसं असतं, एखादा माणूस समजा मी म्हणतो महिनाभर दुसऱ्या ठिकाणी गेला, त्याच्यानंतर त्याची जागा जरी चेंज झाली तरी शेवटी फरक पडतो.
बरोबर.
तसंच बैलांचं पण आहे, शेवटी त्याची जागा जी धरलेली असती बैलांनी, जागा चेंज झाल्यावर फरक पडणारच ना.
म्हणजे एक प्रकारे जी समोरची जे मेंबर आहेत म्हणजे चिमण्याचे जुने मालक, ते पण एक चांगली व्यक्तिमत्व म्हणावं लागेल आणि कुठंतरी त्यांचा पण तुमच्यावर चांगला विश्वास आहे, त्याबद्दल काय सांगाल?
आता त्यांनी विश्वास आमचा खरा आपलं कासेगावचं मैदान झालं त्यातच जिंकलेलं आहे, त्यामुळे काय विषय जे बोलेल तेवढं कमीच आहे.
बर. हा. आणि झाकीरबाई शाकीरभाई दोन्ही जुळे जुळे आहेत. ड्रायव्हिंग बद्दल काय सांगाल शाकीरबाईंच्या?
नाद नाही करायचा ड्रायव्हिंगचा, नाद करायचा नाही.
हा, विषयच नाही. कारण जे सुट्टीपासून ज्या जेव्हापासून गाडी सुटते एकटक जे हात चालू असतात दोन्ही, शेवट निकाल रेषेचे इथंच थांबतात हात म्हणावं लागेल.
निकाल रेषेच्या गाड वरून खालून जरी गाडी हाणत आणली असती, आता समजा आत्ताचा सेमी झाला तो बरोबर आहे, जिथपर्यंत गाडी गाडी बरोबर आहे तिथपर्यंत गाडी शाकीरभाई आणतोय, नंतर त्यांना काय वाटत नाही गरज आणायची, निवांत गाडी येते पुढे.
अमित दादांकडे येतो मी. अमित दादा, आता तर मैदान जिंकतोय, सलग सात मैदान जिंकलेत.
हो
आता कोरेगावचं पण मोठं मैदान येते, हिंद केसरीचं मैदान आहे.
हो.
कसं नियोजन असणार आहे काय? कारण बरेच वर्षाची परंपरा त्या मैदानाला लाभले.
नाही, आता कोरेगावचं काय केलेलं आहे, आजचं मैदान झालं त्याचं, चोवीस तारखेला एक मैदानात पाळणार आहे तो आत्ता.
बर
त्याच्यानंतर ना बैल परत तिकडे संभाजीनगरला जाणार आहे.
बर
तर अजून काही नियोजन केलेलं नाही आहे तसं पक्क.
बर हम्म
दोन तारखेचं गाड्या हाणून पाहतोय मी, त्याच्यात जी योग्य गाडी पळेल किंवा शेवटच्या क्षणाला घरच्या बी गाडीचा विचार करणार आहे मी.
बर.
याच्यात आता शाकीर भाई नवाब भाई आम्ही सगळेजण विचार करणार, त्याच्यावरती पायरा फायनल करणार त्याचा, आणि कोरेगावला गाडी आणणार आम्ही दोन तारखेला.
एक प्रकारे आता तीन फेऱ्याला तर पळवताय तुम्ही, बिनजोडचं वगैरे काय नियोजन वगैरे काय आहे का डोक्यात?
हो. नाही अजून तर काय डोक्यात आत्ता काय आठ पंधरा दिवस तर झालेले आहेत त्याला घेऊन, तसं म्हणजे अजून
बर.
सगळं नियोजन राहील त्याचं बिनजोड
काय.
म्हणजे बिनजोडला पण पळ पळू शकतोय.
सेकंद मध्ये बी पळणार तो.
हा बर
हो हो हो.
कुठं जिथं मैदान असलं कोणत्याही प्रकारच्या मैदानात पळन बैल.
बर.
असलं काही नाही का बा तीनच फेऱ्यात पळन, कुठेही पळन.
असं गमतीदार किस्से घडला का? म्हणजे असं बाबा एवढी मोठी खरेदी केली आणि मित्रामित्रांमध्ये काय चर्चा झाली, म्हणजे जरा थोडं सांगा की आम्हाला जरा, म्हणजे असं.
नाही म्हणजे एक बैल किती किमतीला माणूस घेऊ शकतो हे कोणाला न खरं वाटणे इतपत ते तेवढं अवघड वाटतं प्रत्येकाला.
हा बर.
आणि मित्रांमध्ये चर्चा केल्यानंतर ना एकच बोलतात की आपली लाईन वेगळी आली व्यवसायाची, हा विषय वेगळा आला आणि ह्या ठिकाणी एवढं सगळं करणं ते योग्य वाटत नाही.
म्हणजे जे क्षेत्रात नाही आहेत माझे मित्र त्यांचं बोलतोय, त्यांना थोडंसं ते अवघड वाटतं, पण त्या वस्तूचं मोल फक्त आपणच सांगू शकतो.
हम्म.
मी झालं, तुम्ही झालं, मैदान क्षेत्रातले माणूस मा माणसं सांगू शकतात की त्या वस्तूचं नक्की मोल काय. आणि आपण काय करतो की आपला नाद आहे, आपल्या नादाकरता आपण सगळं करतो. आणि जिथं जीवाला शांतता मिळत असेल तिथं दोन रुपये जास्त गेले कमी गेले काय वाटत नाही त्या गोष्टीचं.
अ, दादा तुम्ही बरोबर बोलला, कारण एक प्रकारे अ, जो नंदीचा अ, आशीर्वाद आहे तो अ, कधी जाणवतं का की बाबा अ, व्यवसायामध्ये पण आपली कुठेतरी प्रगती होते, कारण त्याचा आशीर्वाद म्हणजे अ, महादेवाचाच अवतार आहे तो म्हणावा लागेल.
हो, शंभर टक्के. हो हो शंभर टक्के. तिथं मन मोकळं ठेवलं की तुम्हाला काही कमी पडू शकत नाही.
हा
आज महाराष्ट्रात कोणामुळे ओळखतात ते आपल्याला?
हा
म्हणजे आज तिथं मी म्हणतो तुमच्याकडे कोट्यवधी रुपये असू द्या, पण हे महाराष्ट्रातले लोक तुम्हाला म्हणणार नाही की तुमच्याकडे कोट्यवधी रुपये आणि तुम्हाला ओळखतो आम्ही किंवा सलाम करणार नाहीये. पण एका बैलामुळं काय होऊ शकतं? आज चिमण्या घेतला, महाराष्ट्रभर चर्चा झाली. अमित बाडळे कोणाला माहिती नव्हतं, एवढा शंभू मोठा बैल पळत होता. आता म्हणजे त्या बैलामुळे या चिमण्यामुळं अख्खा महाराष्ट्र मला ओळखायला लागलाय. ही ओळख कोणी करून देऊ शकत नाही, ही फक्त यांनी करून दिलेली आपल्याला.
ते वेगळंच अ, अ, स्थान अ, प्रेक्षकांच्या मनामध्ये निर्माण करतो.
हो, निर्माण केलेलं आहे.
एक नंदी एक नंदी काही करू शकतो त्याचं उदाहरण तुम्ही दिलं.
हो, काही करू शकतो शंभर टक्के.
अ, दादा तुमचा लाडका बैल म्हणजे बकासूर, आता सध्या तो आजारी आहे, आता सध्या पायाला लागलेलं त्याचं मागच्या मैदानामध्ये.
हो, आजारी आजार. हो हो हो
अ, आम्हाला जोडी ही पळताना दिसेल का, कारण तुमचा पण भरपूर प्रेम आहे त्या नंदीवरती.
शंभर टक्के आपल्याला आशीर्वाद आहे त्या नंदीचे, बकासूरचे.
हा,
आणि ते आज बी राहतील, उद्या बी राहतील. आणि ती गाडी कधी अर्ध्या रात्री पळेल बकासूर आणि चिमण्या, शंभर टक्के पळणार.
शंभर टक्के.
तो घरातला विषय आमच्या,
आणि तुम्ही अ, म्हणजे एवढं प्रेम आहे तुमचं त्याच्या, म्हणजे तुमचा शब्द कोण डावलणार नाही, शंभर टक्के म्हणावं लागेल.
अजिबात नाही, अजिबात म्हणजे होऊ शकत नाही. आता क- दोन दिवसापूर्वीच संतोष मामाच्या आमचे फोन झाले, मी विचारलं कसं काय आहे, काय आहे ते.
बर बर.
ते एवढ्या आजारातनं उठून जरी मला उद्या बोलले ना चिमण्याबरोबर गाडी आणायची आपल्याला, तरी पण मी म्हणजे त्यांनी खूप केलेलं आहे आपल्यासाठी, आणि त्याच्यासाठी तर मी अर्ध्या रात्री उभा राहणारच, त्यात काय मला वाद नाही सांगायची म्हणजे कुठल्या गोष्टी.
अ, आता सध्या चांगलाच पळतोय हा.
हो,
अ, नियोजन कसं असणार आहे मैदानांचं, कारण अ, एक प्रकारे अ, तुमचं बघितलं मी, अ, दाट जास्त पळवत नाही तुम्ही बैल, कसं नियोजन असणार आहे आता तुम्ही अ, पुढचं नियोजन आता?
नाही नाही नाही. आत्ता चोवीस तारखेला पळेल तो जिंतीच्या मैदानामध्ये, आणि त्याच्यानंतर ना डायरेक्ट कोरेगावला येईल तो, डायरेक्ट कोरेगाव.
बर. हम्म. डायरेक्ट कोरेगावला, म्हणजे एक साधारणतः अ, पाच ते सहा दिवसांचा गॅप ठेवूनच तुम्ही पळवणार आहे त्याला.
आरामात आरामात. तो फ्रेश असला की त्याला काढणार.
हम्म.
तो ज्या दिवशी फ्रेश नसेल मग ते दहा दिवस जाऊ द्या, बारा दिवस जाऊ द्या, तो फ्रेश असला की त्याला काढणार शंभर टक्के आपण. पण एक कमीत कमी सहा सात दिवसाचा, आठ दिवसाचा गॅप त्याला शंभर टक्के राहील, या हिशोबानेच आपण तो बैल काढणार.
एक प्रकारे अ, नवाबाई झाले, शाकीरभाई झाले, जाकीरबाई झाले, एक अ, अ, प्रेमाचे संबंध, एक कौटुंबिक संबंध पण निर्माण झालेत या या बैलगाडी क्षेत्रामुळं.
हो हो.
अ, तुम्ही गेला होता का च- संभाजीनगरला? म्हणजे आत- आता सध्या जाऊन आला ना तुम्ही?
दोन दिवस होतो मी त्यांच्या तिकडे, दोन दिवस होतो.
बर. हा.
व्यवहार ही गोष्ट बाजूला राहिली, मी काय दिलं काय नाही त्यांना ही गोष्ट बाजूला राहिली.
हा.
त्याच्या अगोदर त्यांनी मला गुलाल लावून बैल हातात दिला होता. म्हणजे या घरातल्या गोष्टी आहेत त्यांना, म्हणजे माझ्या नंतर नाही एवढ्या मागण्या मोठ्या आल्या, पण त्यांनी त्यांचे शब्द फिरवले नाही कुठं. हे फक्त शब्दावरती झालेलं काम आहे आमचं.
बर.
दुनियाने मागितलं त्यांच्याकडे, भरपूर पैशांना बैल मागितला, पण त्यांनी जे माझ्यावरती प्रेम होतं आणि जी माझी जागा होती त्यांच्या मनामध्ये, ही मला दाखवून दिली त्यांनी, म्हणजे प्रॅक्टिकली सगळ्या गोष्टी. आणि तिथं जरी दोन दिवस होतं तरी ते घरातल्या गत एकदम सगळे म्हणजे वागणूक दिली मला त्यांनी. आणि इथून पुढं देत राहतील. संबंध आजचे नाहीत, चार पाच वर्षापूर्वीचे आहेत. आता लोकांचं कसं असतं की शाकीरभाईची बैल पळायला लागली, शाकीरभाई फोकसला आला, त्याच्यामुळे अमित भाडळे त्यांच्या जवळ गेला, अशातली काही गोष्ट नाही. हे संबंध जुने आहेत. ज्यावेळेस शाकीरभाईकडे काही नव्हतं त्यावेळेस बी त्यांच्या बरोबर होतो मी, आणि आज बी ते माझ्या बरोबर आहेत, मी त्यांच्या बरोबर आहे.
म्हणजे एक प्रकारे अं, मैत्री संबंध चांगले घट्ट झालेत म्हणावं लागतील.
शंभर टक्के, शंभर टक्के.
अं, दादा, आज कोणाला समर्पित कराल आजचा विजय?
आजचा विजय समर्पित करणार नवाबभाई शाकीरभाई यांना,
बर, कारण नियोजन.
कारण सगळे कष्ट त्यांचं बैला मागतं त्यांचंच आहे, ते सांभाळतात ते, त्यांनाच आपण आजचा विजय समर्पित करतो.
बरं बर. आता चिमण्या डायरेक्ट संभाजीनगरवरून आला का कसं काय, म्हणजे काही तो?
आणि दोन दिवस झालाय बैल आला इकडं, आराम करायला इथंच नवाबभाईंच्या मित्राच्या घरी होता तो.
बर बर. बर.
दोन दिवस तिथं आरामाला होता आणि आज इथं पळायला आला.
अं, दिनेश दादा, आम्हाला घरची गाडी पाहायला मिळेल का लवकरच? शंभर शंभर टक्के मिळेल, कारण जबरदस्त स्पीड लागतं.
शंभर टक्के मिळेल.
अं, कासेगावला डोळ्याचं पारणं फेडलेलं आहे या घरच्या गाडीनं आणि प्रथम क्रमांक पटकवलेला.
हो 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 हो.
घरची गाडी पळवायला कुणाला काय विचारायची गरज आहे का?
हा.
ड्रायव्हर घरचा आहे, दोन्ही बैल घरची आहे, काय कुणाच्या संमतीची गरज नाही,
<laughs>
हा, आता म्हणजे
कधी पण पळू शकतो.
आता काय होतंय की बैल घेतलाय आपण, घरची कधी बी गाडी आणू शकतो.
एक प्रकारे तुमचे हा.
रोज दहा जणांच्या पायऱ्यांना फोन येतात, प्रत्येकाबरोबर पळायचं असं नको म्हणायला लोकांनी किंवा घरची पळवली येते झालं, घरची मनात येईल त्यावेळेस पळू, पण पळायचं सगळ्यांसंग. आपल्याला ज्यांनी बैल नाही दिली त्यांच्या बरोबर बी पळायचं. आपलं मन खूप वेगळं आहे, आपलं म्हणजे बैल हा शेवट नाही आहे आपला, माणूस पाहिजे आपल्याला, माणुसकी पाहिजे आणि लोक पाहिजे, या गोष्टी आहेत आपल्याजवळ.
अं, एक प्रकारे चिमण्या दावलीला आल्यापासनं अं, चेहऱ्याकडे बघितलं तर निर्धास्त वाटतंय, म्हणजे अं, काय म्हणतात ना ते बाबा, आता काय अडचण नाही आपल्याला.
बिनधास्त म्हणजे एकदम काय म्हणतो ना आपण की मैदानात जायचं म्हटलं की ही गाडी लागल ती गाडी लागल, असला कुठला विषय राहिलेला नाही.
हा. हा. हा.
म्हणजे भरोसाच की नेणार का तर नेणार तो गुलाला शंभर टक्के,
शंभर टक्के. अं, दादा धन्यवाद आपला वेळ दिल्याबद्दल. आणि नक्कीच अं, प्रेम चांगलं मिळतंय चिमण्याला या अं, सर्वच भागामध्ये, बारामती झालं, पुणे झालं, सातारा भाग झाला, छत्रपती संभाजीनगरला मिळते आणि नक्कीच तो पळाच्या जोरावर सर्वांची मनं जिंकत राहील आणि तुमचं पण नाव शंभर टक्के करणार.
शंभर टक्के चांगलं प्रेम.
धन्यवाद.
धन्यवाद.